नमस्कार, sanvi kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चण्याच्या पिठाचा पोळा, पोळी, चण्याची पोळी पण म्हणतात, चण्याचा पोळाही बोलतात. झटपट असा हेल्दी आणि टेस्टी. तर चला तर आपण पटकन रेसिपी बघून घेऊया. सगळ्यात पहिला आपण चण्याचं पीठ 1.5 वाटी मी घेतला आहे. त्याच्यासाठी आपण कांदा घेतला आहे, टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी. तर मी एक चमचा तांदळाचं पीठ घेत आहे. आपल्याला या चण्याच्या पिठामध्येच टाकायचं आहे, त्याच्यामुळे आपल्या चण्याची पोळी आपली चांगली खुसखुशीत होते आणि कुरकुरीत होते आणि टेस्ट पण खूप छान लागते. मी हा कांदा टाकते, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर, हळद अर्धा चमचा, अर्धा चमचा, एक छोटा चमचा गरम मसाला, कांदा लसूण मसाला आहे माझ्याकडे तो मी टाकते. चमचा मी मीठ टाकते चवीनुसार. आपल्याला हे मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे आणि याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घेऊया आपण. जास्त पाणी एकदम नाही टाकायचे. बघू शकता आपलं हे पीठ तयार आहे. अशा पद्धतीने आपल्याला पाणी टाकून चांगलं हे करून घ्यायचे आणि जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही. आपण थोडं तेल तव्याला लावून घेऊया, सगळीकडे पसरून घेऊया, म्हणजे आपली पोळी चांगली एकसारखी भाजेल. सगळीकडे एकसारखी आपल्याला पसरून घ्यायची. तर बघू शकता एकसारखी मी पसरून घेतले तव्यावर आणि ते कमी गॅसवर आपल्याला चांगली खरपूस भाजून घ्यायचे दोन्ही साईडनं. खूप छान लागते, टेस्टी लागते. सकाळच्या नाश्त्यासाठी खूप हेल्दी नाश्ता आहे हा पण, किंवा डाळ भातावर पण खूप छान लागतो हा पोळा. आणि व्हेज ऑमलेट म्हणून पण सगळेजण ओळखतात ह्याला. तर तुम्ही पण नक्की ट्राय करू शकता आणि सोपी इझी आहे रेसिपी. आपण पलटून घेऊया.
थोडंसं तेल टाकूया आपण, थोडंसं, आणि दुसऱ्या साईडनं पण चांगली आपण खरपूस अशी भाजून घेऊया. बघू शकता मी आता हा चण्याची पोळी चांगली दोन्ही साईडनं खरपूस अशी भाजून घेतली. आता मी दुसरा पण बनवून घेते. बघू शकता आपला चांगली चण्याची पोळी दोन्ही साईडनं चांगली खरपूस भाजली. तर चला तर आपण काढून घेऊया. चला तर आपली चण्याची पोळी तयार झाली आहे. बघू शकता तुम्ही झटपट अशी पटकनी सकाळच्या नाश्त्यासाठी म्हणा, मुलांच्या डब्यासाठी सुद्धा बनवू शकता तुम्ही. तर कशी झाली मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि असेच नवीन नवीन पदार्थ बघायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.